लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे. बघा, 26 लाख ज्या फॉर्मचा लाभ थांबवण्यात आलेला होता, अशा लाभार्थ्यांच्या जे जिल्ह्यानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अशा लाभार्थी आहेत त्यांचा जून जुलैचा हप्ता थांबवण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात येणाऱ्या वेळेमध्ये eKYCच्या संदर्भात जे तुम्ही मला विचारत होता तर ती eKYCची प्रक्रिया पण आता खूप फास्ट गतीने होणार आहे. कारण की जर तुम्हाला कोणत्याही कारणानिमित्त जर तिथे पडताळणीचा किंवा काही असा अभाव आला तर त्या गोष्टी उद्या eKYC पण एक त्याच्यासाठी माध्यम ठरू शकतं, ही बाब पण लक्षात घेण्यासारखी आहे. परंतु सध्या eKYC सुरू झालेली नाही. पण येऊयात मुख्य मुद्द्याकडे. मुद्दा हा आहे की सर्वाधिक अपात्र 26 लाखांपैकी सर्वात जास्त लाडक्या बहिणी आहेत त्या म्हणजे पुणे जिल्ह्यामधून. आता पुणे जिल्ह्यामधून तुम्ही म्हणाल की सर पुणे जिल्ह्यामध्ये का? कारण की पुणे जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली तसा आकडा निघणं पण अपेक्षित असू शकतो. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे, तुम्ही मला विचारलं होतं सर नाशिक जिल्ह्याची तुम्ही नाशिक विभागाची अपडेट दिली पण तुम्ही बाकी जिल्ह्यांची अपडेट दिल्या नाही, तर आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर सांगणार आहे आणि अत्यंत महत्त्वाची माहिती पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. बघा, पुणे जिल्हा आहे, त्यानंतर संभाजीनगर जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, नागपूर जिल्हा आहे, त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा आहे, नंदुरबार जिल्हा आहे, त्यानंतर रायगड, सोलापूर, जळगाव आणि त्यानंतर धुळे अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांची अपडेट याच व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी क्लिअर सांगणार आहे. सर्वप्रथम आपण पहिल्या जिल्ह्यापासून सुरुवात करूया, तो म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांचे फॉर्म म्हणजे संख्या किती आहे तिथे बघा, 2,04,000 असे फॉर्म म्हणजे फॉर्म आहेत. 26 लाखांपैकी बोलतोय बरं का मी. 26 लाख अपात्र जे फॉर्म केलेत ना, असं नाही की ते 26 लाखांना मिळणार नाही, पडताळणी होत आहे त्यांची. आणि ज्या ज्या लाभार्थ्यांना काही अडचण येईल तर त्यांना eKYCच्या द्वारे पण त्यांचा मार्ग सुटू शकतो, ही बाब मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. पण पडताळणीमध्ये जे आहे तुम्ही सहभागी व्हा. आता बघा, हे 2,04,000 जे फॉर्म आहेत तर या फॉर्मची पडताळणी होणार आहे. असं नाही की यांना पूर्णपणेच काढून टाकलेला आहे, नाही, यांची पडताळणी होईल, पात्र झाले तर त्यांना जून जुलैचा पण हप्ता मिळणार आहे. आणि एक गोष्ट आणखी इथे लक्षात ठेवा, सर्वाधिक जे आहे या जिल्ह्यामध्ये जे अपात्र लाडक्या बहिणीची संख्या आहे 26 लाखांपैकी. पण नंदुरबार जिल्हा जो आहे तुम्हाला माहिती आहे की आपला नंदुरबार जिल्हा तेवढा विकसित नाही आहे आणि या जिल्ह्यांमध्ये जे आहे लाभार्थ्यांची संख्या पण काय आहे, कमी आहे. कशाची म्हणजे अपात्र लाभार्थ्यांची 50,000 फक्त संख्या निघती आहे तिथे. खरं तर अशा जिल्ह्यांमध्ये जास्त निघायला पाहिजे, परंतु नाही निघलेली आहे. असो, मुख्य मुद्द्याकडे येऊयात. बघा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1,86,000 फॉर्म जे 26 लाखापैकी अपात्र केलेत, पहिल्यांदा पुण्यामध्ये, त्यानंतर संभाजीनगरमध्ये. त्यानंतर बघा ठाणे जिल्ह्यामध्ये पण बघा 1,25,000 फॉर्म जे आहेत तिथे पण अपात्र केलेले 26 लाखाच्या आतमधले सांगावले मी तुम्हाला, म्हणजे 26 लाखाच्या आकड्यामधले. त्यानंतर बघा पुढे नागपूर जिल्हा तिथे 95,000 आहेत, 95,000 तिथे आहेत. रायगड जिल्हा तिथे 60,000 आहेत. पण आता हे जे आकडे दाखवतोय ना, हे आकडे संपूर्ण मिळून जाते. बघा, एक जवळपास 26 लाखांपर्यंत. पण आता यापैकी तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडेल की मग आमचे लाभ बंद झाले का? आता मी तर असं ऐकतो आहे की वयाच्या अनुभवाने पण, म्हणजे वय जे आहे कुणाचं वाढलेलं दाखवलेलं आहे, कुणाचं कमी दाखवलेलं आहे आणि ॲक्च्युली तसं नाही झालेलं, मग त्यामुळे त्यांचे कागदपत्र परत जर व्यवस्थित जर त्या क्रॉस व्हेरीफाय झाले तर त्यांचा लाभ सुरू होऊ शकतो. ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. त्यामुळे वयाचा मुद्दा जर प्रामाणिक असेल तर तुमचा लाभ कोणीही थांबवू शकत नाही, सरकारी थांबवू शकणार नाही. पण जर समजा या आकड्यांमध्ये एवढाले आकडे अपात्र केले जात आहेत म्हणजे, तर याच्यामधून किती लाभार्थ्यांचा लाभ सुरू होऊ शकतो? तर ज्या ठिकाणी 3-3 लाभार्थ्यांनी फॉर्म भरला होता त्यापैकी 2, एक विवाहित एक अविवाहित अशा पात्र लाभार्थ्यांना जो आहे लाभ मिळणार आहे पडताळणीच्या नंतर. काही काही ठिकाणी पडताळणी झाली असेल त्यांना जून जुलैचे पैसे येणार का ते पण याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबत सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख फॉर्म आहेत की ज्या फॉर्मचे लक्षात ठेवा वयानुसार जे आहे तिथे 16,000 फॉर्मला जे पडताळणीसाठी त्यांनी घेतलेत आणि 83,000 फॉर्म आहेत की त्यांना एकपेक्षा अधिक म्हणजे तिसऱ्या महिलांनी तिथे लाभ घेतलेले आहेत, त्या कारणामुळे ते होल्ड केलेले आहेत. त्याचप्रकारे तुम्हाला मी नाशिक विभागाच्या तर संपूर्ण मी एकदम डिटेलमध्ये सांगितली होती माहिती. अहिल्यानगरमध्ये 1,30,000 लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे बघा जळगाव जिल्ह्यामध्ये 90,000 लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 70,000 लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 50,000 लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. पण मात्र पात्र झाल्याच्या नंतर तुम्हाला लाभ मिळेल ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथे सांगू इच्छितो. त्यानंतर एक खूप मला महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगायची आहे की प्रचंड अशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की आम्हाला यावेळेचा ऑगस्टचा हप्ता जून जुलैसोबत येणार की नाही, तर त्याचं उत्तर बघा अगदी व्हिडिओच्या शेवटी सांगतो तुम्हाला. लाभार्थी यादी जर तुमची पडताळणी झाली असेल तर यादी पुढे जाणार आहे, म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारी, ते नंतर महिला बालविकास अधिकारीकडे जाणार म्हणजे जिल्हा स्तरावर. यादी अपडेट झाली तर तुम्हाला लाभ मिळेल, यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. पण लक्षात ठेवा, जर यादी झाली, अपडेट झाली यादी, लाभार्थी यादी, त्यामध्ये तुमचं नाव आलं का नाही तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजे CDPO यांना जाऊन तिथे पाहू शकता बरं का. जर तुमचं नाव अपडेट झालं असेल तर तीच यादी पुढे जाणार आहे आणि त्याच यादीनुसार तुम्हाला यावेळेचा ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. पण जर समजा काही कारणानिमित्त पडताळणी झाली नसेल किंवा आत्ताच झाली असेल 1-2 दिवसापूर्वी, तर तुम्हाला नंतर का होईना मात्र लाभ मिळणार आहे. लाभ तुमचा सरकार जे आहे हिरावून घेऊ शकत नाही जर तुम्ही पात्र असाल तर. त्यामुळे सांगतोय पडताळणी झाली असेल तरच ऑगस्टचा हप्ता मिळेल हेही सांगतोय आणि त्यामुळे पडताळणी होणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अत्यंत गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये बघा ही जो डेटा, हा जी माहिती निघते ना आता पुढे की इतक्या लाभार्थ्यांना जे आहे या योजनेपासून वंचित केलेलं आहे 26 लाखांपैकी, तर त्यामध्ये प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्या परत पात्र होऊ शकतात. त्यामुळे काही चिंता करायची सध्या तरी माझ्या मते तरी काही काळजी करायची गरज नाही. राहिला मुद्दा तुम्हाला जिल्ह्यावार या व्हिडिओमध्ये अपडेट दिलेली आहे. ज्या जिल्ह्यांची मी नाव घेतले नाही ऑब्व्हियसली त्या जिल्ह्यामध्ये अपात्र लाडक्या बहिणींची संख्या कमी असेल, तेही त्यांच्यासाठी एक चांगली न्यूज आहे. जर समजा त्या जिल्ह्यामध्ये जास्त लाभार्थ्यांची संख्या असली असती तर मी तुम्हाला परत त्याबद्दल पण अधिक इथे विस्तृत माहिती दिली असती. पण ज्यांचे ज्यांचे ज्या ज्या जिल्ह्यांचे मी इथे नाव घेतलेले नाहीत, समजा त्या जिल्ह्यामध्ये कमी अपात्र 26 पैकी 26 लाखांपैकी कमी अपात्र लाडक्या बहिणींची तिथे संख्या आहे. त्यामुळे येणाऱ्या वेळेमध्ये जे पात्र आहेत त्यांना परत पडताळणीच्या जे पडताळणी करून मग कॉलच्याद्वारे, अंगणवाडी ताईच्याद्वारे, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याद्वारे पडताळणी करून जे आहे त्यांचे लाभ सुरू होणार आहेत. पण ज्यांची पडताळणी सुरूच झाली नसेल त्यांनी अंगणवाडी ताईला संपर्क करा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.